शिवसेना शिंदे गटाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी. जळगाव जामोद शहर शिवसेनेच्या वतीने दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी समस्त शिवसैनिकांचे दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांची जयंती निमित्त साहेबांना अभिवादन करण्यात आले. ग्रामीण रुग्णालयात फळे आणि बिस्किटांचे वाटप, त्यानंतर होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था व जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात शहरात तसंच ग्रामीण भागात गाव तेथे शिवसेना, घर तेथे शिवसैनिक अशा प्रकारे शिवसेना संघटन वाढीच्या दृष्टीने या बैठकीत चर्चा करण्यात आली. शिवसेना उपजिल्हा प्रमुख देविदास गोपे, पंचायत समितीचे माजी सभापती श्री हरिभाऊ पारसकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. यावेळी संजय धुडे, शहर प्रमुख संजय भुजबळ, तालुका प्रसिद्धी प्रमुख बाळू पाटील, माजी नगरसेवक संतोष पोरसे, किसान सेना तालुका प्रमुख गजानन देशमुख, उपशहर प्रमुख एकलव्य पाटील यांच्यासह अनेक शिवसैनिकांची यावेळी उपस्थिती होती.
आज माननीय जागतिक हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. बाळासाहेबांचे स्वप्न होते, देशातून काँग्रेस हटवा, राज्यातून काँग्रेस हटवा. बाळासाहेबांचे स्वप्न हे महायुतीच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षापासून पूर्ण होत आहे. आज देशातून काँग्रेस मुक्त झाली आहे आणि महाराष्ट्रातून काँग्रेस हद्दपार झाली आहे. आता यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, महानगर परिषद असो, पंचायत समिती असो आणि ग्रामपंचायत स्थळावर असो, काँग्रेसला हटवायचं स्वप्न बाळासाहेबांचं हे आम्ही आज पूर्ण करणार आहोत. आणि मी माझ्या शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं वचन देतो की यापुढे महायुतीचं शासन ग्रामपंचायत स्तरापर्यंत येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.